नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आला आहे. राज्यामध्ये 17,471 जागांसाठी मित्रांनो पोलीस शिपाईची भरती निघत आहे आणि महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी शैक्षणिक पात्रता फक्त मित्रांनो 12वी पास लागते. तुम्ही 10वी पास असाल तरी फॉर्म भरता येणार आहे आणि महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकणार आहे. तर पहा मित्रांनो, 17,471 जागांसाठी राज्यामध्ये पोलीस भरती निघत आहे आणि गृह विभागाचा जे मित्रांनो हा शासन निर्णय आलेला आहे. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सन 2022 व सन 2023 या वर्षातील दिनांक 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत शिपाई संवर्गातील रिक्त पदे 100% भरण्यासाठी पदभरती निर्बंधातून सूट देण्याबाबत तसे सदर पदे भरण्यासाठी घेण्यात येणारी परीक्षा OMR पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने पोलीस घटकास्तरावर घेण्यात मान्यता देण्याबाबत. तर पहा, यावर्षी ज्या मित्रांनो पोलीस शिपाईमध्ये पहा बँड्समनची सुद्धा भरती निघणार आहे. त्याचबरोबर ज्या मित्रांनो कारागृह शिपाईची सुद्धा भरती निघणार आहे, SRPFची सुद्धा भरती निघणार आहे, त्याचबरोबर ज्या पोलीस शिपाईची सुद्धा निघणार आहे, त्याचबरोबर पोलीस चालकची सुद्धा निघणार आहे. तर पहा मित्रांनो, या पोलीस भरतीचे 17,471 जागांसाठी ही महाराष्ट्र पोलीस भरती निघत आहे. तर या भरतीचे फॉर्म भरणे केव्हापासून चालू होणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये उंची किती आहे, छाती किती लागते, ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट आहे, वयोमर्यादा काय असते, त्याचबरोबर लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस भरतीबद्दल सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nokari Line Marathi YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून महाराष्ट्र पोलीस भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 31 जानेवारी 2024चं जे आहे मित्रांनो हा गृह विभाग महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, प्रस्तावना पहा, सन 2022 व सन 2023 या वर्षातील दिनांक 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत राज्यातील पोलीस दलातील पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवरील शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई एकूण 17,471 इतकी पदे भरतीसाठी उपलब्ध होणार आहे. वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 30/9/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये ज्या प्रशासकीय विभागांनी सुधारित आकृती बंध अंतिम मंजूर केले आहेत, अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेले पदे 50% भरण्यास अनुमती देण्यात आली आहे. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 4/5/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीची जी आहे ही अपडेट आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी मित्रांनो शिक्षण फक्त मित्रांनो या ठिकाणी 10वी पासवर तुम्हाला बँड्समनमध्ये सुद्धा फॉर्म भरता येते आणि 12वी पासवर तुम्हाला शिपाईमध्ये सुद्धा फॉर्म भरता येते. त्याचबरोबर तुम्हाला SRPFमध्ये सुद्धा फॉर्म भरता येते. ठीक आहे, तर महाराष्ट्रातील मुलं मुली ज्या महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. आणि यावर्षी जर आपण जागांचा जर विचार केला तर पहा 17,471 जागांसाठी ही भरती निघत आहे. 12वी पासवर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे महिला आणि पुरुष उमेदवारांना. तर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये जे वयोमर्यादा आहे, तर वयोमर्यादा हे मित्रांनो 18 ते 38 वर्ष वयोमर्यादा असते महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये. चालकसाठी 19 ते 28पर्यंत एवढं वयोमर्यादा असते. त्याचबरोबर SRPFसाठी जे वयोमर्यादा आहे ते मित्रांनो 18 ते 25 एवढं असते. त्याचबरोबर SC ST कॅटेगरीच्या मुलांना 5 वर्ष सूट आहे. तर पोलीस शिपाईमध्ये SC ST कॅटेगरीच्या मुलं 18 ते 33 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात आणि SRPFमध्ये 18 ते 30पर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि नोकरीचं जे ठिकाण असते ते आपलं महाराष्ट्रच राहते. तुमचं जर सिलेक्शन झालं तर आपल्या महाराष्ट्रामध्येच तुम्हाला ड्युटी भेटत असते. आणि फीचा जर विचार केला महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये तर खुला प्रवर्गासाठी 450 रुपये फी असते आणि मागासवर्गीयांसाठी मित्रांनो 350 रुपये एवढी फी असते. तर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये ग्राउंड का आहे? तर पहा, महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये उंची किती आहे? तर पुरुष उमेदवारांसाठी महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये उंची 165 सेंटीमीटर लागते आणि महिला उमेदवारांसाठी 158 सेंटीमीटर उंची लागते. आणि SRPFसाठी जे उंची लागते ते 168 सेंटीमीटर लागते. तर SRPFमध्ये महिला उमेदवारांच्या जागा नसते, एक लक्षात ठेवा. त्याचबरोबर छाती 79 सेंटीमीटर पाहिजे आणि फुगून तुमची 5 सेंटीमीटर भरली पाहिजे. त्याचबरोबर आपण ग्राउंडचा जर विचार केला तर पोलीस शिपाईसाठी मित्रांनो 3 इव्हेंट असते आणि 50 मार्काचं ग्राउंड असते. पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर रनिंग आहे आणि 1600 मीटरला 20 गुण असते. त्यानंतर 100 मीटर आहे, 100 मीटरला 15 गुण असते. त्यानंतर गोळाफेक आहे, गोळाफेकला या ठिकाणी 15 गुण असते. तर टोटल 50 मार्काचा पुरुष उमेदवारांचा अशा प्रकारे ग्राउंड असते. आणि महिला उमेदवारांचा जे पोलीस शिपाईचं ग्राउंड आहे तर महिला उमेदवारांना 3 इव्हेंट आहे. पहिला जो इव्हेंट आहे तो आहे 800 मीटर आणि 800 मीटरला 20 गुण असते. त्याचबरोबर दुसरा इव्हेंट आहे महिला उमेदवारांसाठी 100 मीटर आणि 100 मीटरला 15 गुण असते. आणि तिसरा इव्हेंट आहे महिला उमेदवारांसाठी गोळाफेक, गोळाफेकला 15 गुण असते. तर असं 50 मार्काचा ग्राउंड आहे पोलीस शिपाईचा. त्यानंतर पोलीस शिपाई चालकचा जर आपण विचार केला तर यामध्ये 2च इव्हेंट आहे. तर यामध्ये बा 1600 मीटर रनिंग आहे 30 गुणासाठी आणि गोळाफेक आहे 20 गुणासाठी. आणि महिला उमेदवारांसाठी 800 मीटर रनिंग आहे आणि गोळाफेक आहे. तर जे SRPFचं जे पद आहे तर SRPFमध्ये बा पुरुष उमेदवारांसाठी 5 किलोमीटर रनिंग असते 24 मिनिटामध्ये आणि 5 किलोमीटर रनिंगसाठी जे गुण असते ते 50 असते. त्यानंतर गोळाफेक असते 25 गुणासाठी आणि 100 मीटर असते 25 गुणासाठी. असं SRPFचं 100 मार्काचं ग्राउंड असते. ठीक आहे. त्यानंतर लेखी परीक्षेचा जर आपण अभ्यासक्रम बघितला, SRPF म्हणा, पोलीस शिपाई म्हणा, बँडसमन म्हणा, तर सामान्य ज्ञानचे GKचे मित्रांनो 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाते. त्याचबरोबर गणिताचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाते. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणीचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाते. त्यानंतर मराठी व्याकरणचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाते. तर टोटल 100 मार्काचा पेपर असते महाराष्ट्र पोलीस शिपाई भरतीचा. ठीक आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग नसते मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये. तर तुम्ही जर तुक्के वगैरे लावले तर काही मित्रांनो प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. तर निगेटिव्ह मार्किंग पोलीस भरतीमध्ये नसते. तर पहा, हे चांगली जी आहे मित्रांनो भरती निघत आहे 17,471 जागांसाठी. तर आतापासून तयारी चालू ठेवा, आतापासून अभ्यास चालू ठेवा. तर ही जी भरती आहे मित्रांनो लवकरच निघणार आहे. 2022 आणि 2023 या 2 वर्षामध्ये मित्रांनो भरती आली नाही आहे. 2016मध्ये सुद्धा भरती आली होती, 2018ला सुद्धा आली होती, 2019ला सुद्धा आली होती आणि 2021ला सुद्धा आली होती. तर 2022 आणि 2023 या 2 वर्षाचे पद मित्रांनो रिक्त आहे. आणि ही भरती निघण्याचं सर्वात मोठं कारण आहे मित्रांनो 2024च्या लोकसभेच्या निवडणुका. ठीक आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांची कमेंट होती की सर, महाराष्ट्र पोलीस भरतीचे या फॉर्म भरणे कधी होणार आहे, जाहिरात कधी येणार आहे. तर पहा, तुमची जी जाहिरात आहे मित्रांनो हे एक तर फेब्रुवारी महिन्यामध्ये येऊ शकते किंवा मग मार्च महिन्यामध्ये येऊ शकते. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये तर येणारच येणार आहे, कारण की 2024ला मित्रांनो लोकसभेच्या निवडणुका आहे एप्रिल महिन्यामध्ये. तर एप्रिल महिन्याच्या अगोदरपासूनच मित्रांनो तुमचे फॉर्म भरणे चालू होणार आहे, एक लक्षात ठेवा, कारण की मार्च महिन्यामध्ये आचारसंहितासुद्धा लागणार आहे. तर फेब्रुवारी महिन्यामध्येच मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ठीक आहे. तर फेब्रुवारी महिन्यातल्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही भरती पाहायला भेटणार आहे, नाहीतर मग फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगला सुद्धा तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरती हे पाहायला भेटणार आहे. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये महाराष्ट्र पोलीस शिपाईचे 17,471 पदांसाठी मित्रांनो जाहिरात येणार आहे. ठीक आहे. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये हे जे मित्रांनो भरती निघत आहे महाराष्ट्र पोलीस शिपाईची, तर 5 वेगवेगळे पदं असणार आहे यामध्ये. तर आतापासून चांगली तयारी चालू ठेवा, आतापासून अभ्यास चालू ठेवा आणि Nokari Line Marathi आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पोलीस भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.